साधना राजेंद्र पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सर्किट आणि टायगर बिंदूरचा गुलाबचा मानकरी. चला सोडणारे पंच गाड्या सोडा, जरा घाई करा, सहकार्य करा. बघा गाड्या बघा पायथ्यावर समोरचे प्रेक्षक जरा बाजूला व्हा, जरा घाई करा, सहकार्य करा. सोडणारे पंच पाटावर गाड्या सोडा, भरपूर गाड्या बाकी आहेत. बघा गाड्याला बघा पायथ्यावर सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. कोणाला गुलाबचा मानकरी. सुंदर गाडी आले बघा, सुंदर वेगाच्या जोरावर गाडी येते.
कोणचा आहे हो? यो यांचा पिंपलासवाल्यांचा.
अग्निमाता प्रसन्न.
हाताने शर्यतीमध्ये उजवी साईड विजयले चालकाचं मालकाचं अभिनंदन.
आता शर्यतीने जे अग्निमाता प्रसन्न कुमारी आस्था शमल मस्के पिंपळा भिवंडी बिंजोरचे गुलाबचे मानकरी त्यांचं अभिनंदन.
चला विजयी गाडा मालक, आपलं ज्यांचं बक्षीस न्यायचंय त्यांनी ताबडतोब बक्षीस घेऊन जायचंय.
चला ज्यांच्या गाड्या बाकी आहेत त्यांना विनंती करतो, चला लवकर लवकर जरा घाई करा. सोडणारे पंच जर महिला मांडण्याची दोन्ही मालकांच्या संमतीने गाड्या सोडायच्या आहेत. M H zero four H R अठ्ठावन्न अठ्ठेचाळीस गाड्या आपण जरा बाजूला काढायच्या. टेम्पो चालक.